टाळ्यांचा आवाज एकदा जोरदार वाजू द्यात. शेतकरी कामगार पक्ष कोळा जिल्हा परिषद गटाचे लाडकं नेतृत्व किरण भाऊ पांढरे यांचं आगमन व्यासपीठावरती झालंय. टाळ्या. कामगार शेतकरी कामगार पक्ष कोळा जिल्हा परिषद गटाचे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. विघ्न होणे, सर्व माझ्या माता माऊलींना स्टेजवरती येण्याची, आनंद घेण्याची, जगण्याची संधी भेटावी अशी प्रार्थना आपण करूया. किंवा तुम्ही सर्वांनी प्रार्थना करायची की ज्यांनी इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केला ते म्हणजे तुमचे आमचे लाडके भाऊ म्हणजेच किरण भाऊ यांना उदंड आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो व त्यांचे जे काही इच्छा आकांक्षा आहे, जी काही स्वप्न त्यांनी दोन हजार सव्वीस मध्ये बघितले ती पूर्ण करायला आपण त्यांना साथ द्यायची, आशीर्वाद द्यायचा आहे आणि त्यांची सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना आपण करायची आहे. आणि आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमाला आपण गणपती बाप्पांच्या नामस्मरणाने म्हणजेच एक सुंदर असं गणपती बाप्पांचं स्तोत्र आपण घेणार आहोत आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात देतील आणि भाऊंना सुद्धा, किरण भाऊंना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतील आणि आपण त्यांचे दोन शब्द ऐकूयात.
नमस्कार मंडळी, आहेत का जागे सगळे की थंडी वाजतीये? महिलांचा आवाज कसा पाहिजे? छान वाटतंय का? तर किरण दादांनी खूपच छान प्रकारे अरेंजमेंट केलेली आहे आणि स्पेशली आपल्या माता भगिनींसाठी. सो सगळ्यांनी कार्यक्रम एन्जॉय करायचा आहे, लवकरच सुरू होईल आणि छान तुमचा प्रतिसाद सुद्धा आहेच.
येस येस, एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा त्यांच्यासाठी वाजू द्यात. त्या इतक्या सुंदर अशा कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावली म्हणून त्यांचा सुद्धा आभार. आणि आता ज्यांची आपण वाट बघतोय ते म्हणजे क्रांती नाना मयेगावकर यांचं सुद्धा आगमन अगदी पाचच मिनिटात या मंचावरती होणार आहे.
भाऊ यांच्या माध्यमातून आपल्याला या कार्यक्रमाची संधी मिळाली आहे. मला वाटतंय मागच्या वर्षी बाबासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त न्यू इंग्लिश स्कूलच्या मैदानावरती हा कार्यक्रम झाला होता, त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी आज या कोळ्यातल्या महिलांनी दिलेल्या. एकदा स्वतः स्वतःसाठी जोरदार टाळ्या वाजवा. अवघ्या काही क्षणामध्ये जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आमदार पत्नी सौभाग्यवती निकिताताई देशमुख यांचं देखील या ठिकाणी आगमन होत आहे.
कारण त्यांना माहिती आहे की माझ्या भागातल्या माता माऊलींना, माझ्या गावातल्या माझ्या आई बहिणींना सकाळपासून, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत नुसतं काम असतं की सकाळी उठलं की नवऱ्याचा डबा करायचा, मुलांचा डबा करायचा, त्यांना पाठवायचं, एकाला शाळेला पाठवायचं तर एकाला कामाला पाठवायचं, परत घरी सासू सासऱ्यांचं काम असेल, घराचं काम असेल, झाडू, फरशी, भांडे, रात्रीचे भांडे, पुन्हा स्वयंपाक करायचा, मुलं शाळेवर नाही येतील, नवरा कामावर नाही येईल, त्याला स्वयंपाक करून घालायचं, पुन्हा घरची कामं आवरायची, पुन्हा पहाटे पहाटे उठायचं आणि पुन्हा तेच कामं सुरू होतात. पण त्या गोष्टीतनं आयुष्यात काहीतरी वेगळं आहे आणि किरण भाऊंनी आपल्याला ही संधी दिलेली. एकदा जोरदार टाळ्या आपण भाऊंसाठी वाजवूयात.
आणि याच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाला सुरुवात करूयात. अगदी पाचच मिनिटात क्रांतीदादांचं आगमन होणार आहे. त्याच्या आधी आपण एक सुंदर अशी गवळण घेऊयात आणि याच्या या कार्यक्रमाला सुरुवात करूयात. महिलांना विनंती असेल, आपण सर्वांनी लवकरात लवकर आतमध्ये येऊन बसून घ्यायचंय, या बाजूला बसून घ्यायचंय, कारण या बाजूची जागा भरलेली आहे. आणि ज्यांनी ज्यांनी लकी ड्रॉचे फॉर्म भरले नसतील, आपण आताच जाऊन लकी ड्रॉचे फॉर्म भरून घ्यायचे. डिले ऑन करा ना, डिले डिले. चला सगळ्यांची दोन्ही हात वरती आणि जोरदार टाळ्या. गाण्यासोबत सगळ्यांनी टाळ्या वाजल्या पाहिजे. Hello check check check.
हरी तुझी नकोरी गोकुळ नगरी राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधिकेच्या घरी काना पलंगावरी, राधा झाली रे बावरी. काना वाजवी बासरी, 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 काना वाजवी, काना वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. जोरदार टाळ्या एकदा सगळ्यांच्या बाजूला. दिली बंद करा. लाडके लोकप्रिय नेतृत्व आणि आपल्या सर्वांचा बुलंद आवाज आपले लाडके भाऊ म्हणजेच किरण भाऊ पांढरे यांचं आगमन होतं. एकदा सगळ्यांची दोन्ही हात वरती आणि जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूयात आपल्या भागाचे युवा नेतृत्व.
सांगोला तालुक्याचे विद्यमान लोकप्रिय दमदार कार्यसम्राट आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती निकिताताई देशमुख यांचं या ठिकाणी मंचावरती आगमन होत आहे. नारी शक्तीचा विजय असो, नारी शक्तीचा रिअल पॉवर.
महिला सक्षमीकरणाचा जागर या तालुक्यामध्ये राबवणाऱ्या, महिलांच्या पाठीशी कौतुकाची थाप देणाऱ्या आमदार पत्नी सौभाग्यवती निकिताताई देशमुख उपस्थित. एकदा जोरदार टाळी.
शेतकरी कामगार पक्ष कोळा जिल्हा परिषद गट यांच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाचे आयोजक किरण भाऊ पांढरे. खऱ्या अर्थानं मित्रांनो, सूर्याची ज्यावेळी किरण बाहेर पडतात, सूर्य सकाळी उगवतो आणि त्याच्यानंतर त्याचा पांढरा प्रकाश आपल्याला पाहायला मिळतो. असं आदरणीय व्यक्तिमत्व किरण भाऊ पांढरे यांच्या माध्यमातून आयोजित महाराष्ट्रातील सर्वात मोठा न्यू होम मिनिस्टर अर्थात क्रांतीनाना बळेगावकर यांच्या माध्यमातून जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या माऊलीनं आपल्या अंगावरती शेण घेतलं, परंतु तुम्हाला शिकवून एक सुसंस्कृत महिला तयार केली. आज महिला वकील झाली, डॉक्टर झाली, इंजिनियर झाली, पंतप्रधान झाली आणि देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत जाऊन पोहोचली. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सौभाग्यवती डॉक्टर निकिताताई देशमुख यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आपण या कार्यक्रमाची करतोय सुरुवात. नारी शक्ती, नारी शक्तीचा सन्मान सुपरस्टार, महाराष्ट्राचा लाडका, सर्वांचा दाजी क्रांतीनाना मळे, बालगायिका टीव्ही स्टार सह्याद्री मळेगावकर यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. सह्याद्री ताई या डोळा यांच्या माध्यमातून आपण या कॅलेंडरचा प्रकाशन सोहळा, याची देहा याची डोळा असा हा प्रकाशन सोहळा आपण सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न करतोय.
त्यांच्या सुवेद्य पत्नी वहिनी साहेब आमच्या की त्यांचे पुन्हा एकदा या नवीन वर्षात भेटण्याचा योग आला त्यांच्या वतीनं आणि आदरणीय किरण भाऊ पांढरे मित्रपरिवाराच्या वतीनं तुम्हा सर्वांचं मी क्रांती नाना मळेगावकर अतिशय मनापासून सहर्ष स्वागत करू. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात करत असताना चौदा कलागुणांचा चौसष्ट विद्येचा अधिपती म्हणजेच विघ्नहर्ता श्री गणेश गणपती बाप्पा. बाप्पांना साकडं घालूयात की आजच्या या लोकप्रिय आमदारांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात उपस्थित सर्व माता माऊलींच्या आशीर्वादानं आदरणीय किरण भाऊ पांढरे यांच्या मनातली सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या हे सगळं आपण घालणार आहोत. टाळ्यांचा आवाज एकदा जोरदार वाजवूयात. शेतकरी कामगार पक्ष कोळा जिल्हा परिषद गटाचे लाडकं नेतृत्व किरण भाऊ पांढरे यांचं आगमन व्यासपीठावरती झालंय. टाळ्या कामगार शेतकरी कामगार पक्ष कोळा जिल्हा परिषद गटाचे भाऊ पांढरे यांचं आगमन व्यासपीठावरती झालंय. टाळ्या सगळ्या माता माऊलींच्या आशीर्वादाच्या टाळ्या खास किरण भाऊंसाठी वाजवल्यात.
किरण भाऊ आगे बढ़ो.
हलगीवाले भाऊ मनापासून धन्यवाद तुमचं. बरं तर जागा द्या मला, मला पुढे येऊ द्या, मग मला उभं राहते. त्यांचा विकास प्रगती सगळं काय तुमच्या मनासारखं. ते विचार निघून जाण्यासाठी आणि होम मिनिस्टरच्या वातावरणात येण्यासाठी आधी एक मी गाणं लावेल, मी खाली जातोय. गाण्यासोबत सगळ्या वहिनींनी मनापासून मंडप डेकोरेशन जुनोनी. अजून एकदा आयुष्य पुन्हा नाहीये, संडे आज आहे पुन्हा नाहीये. बाहेर म्युझिशियनचा पॅड कमी पडतोय आउटसाईडला. पुरुष मंडळींना विनंती, हा कार्यक्रम महिलांचा आहे, तुम्हाला संधी आहे, मस्त बसा, आनंद घ्या. पोलीस बांधव पण मदतीला आहेतच आपल्या, प्लीज बसून घ्या, उठू नका, त्यांना जगू द्या आजचा दिवस. सर्व पण कार्यक्रम सुरू करणार आहोत. तर सुरुवात कुठून करायची हा प्रश्न आहे, म्हणून मी लाडक्या आमदारांसाठी एकदा टाळ्या वाजवूयात. बाहेरचं लाईट चालू ठेवा, मला फोटो. बाई काय भांडे घासायचे ती? जर समजा मी म्हणला अनिल रस प्यायला ये माय माय, हा सगळे बोले
तरी गाडी आमच्या बाजूला आहे, गाडीचं तोंड बी आमच्या बाजूला आहे.
हा, मग आमच्या बाजूला काय, आमच्या बाजूला काय?
ते गाडीची डिक्की.
तेच मला
आपके
मुझे तुमसे है कितने गिले, तुम कितने दिन बाद. शुक्रिया शुक्रिया दादू, शुक्रिया. आमची बाजू जिंकली, आवाज मोठा आला. नाच कर. मग कसं झालं?
तुम्ही जिंकले, आम्ही नाही जिंकलो.
आम्ही जिंकलो आणि तुम्ही नाही जिंकले. त्या सगळ्या माता माऊलींना सांगेल की भाऊंची एंट्री झाली, हक्काचा भाऊ आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकरी कामगार पक्ष कोळा जिल्हा परिषद गटाचं उमलतं आणि सगळ्यांचं लाडकं नेतृत्व आपले किरण भाऊ. भाऊंनी आपला विचार केलाय, आपणही त्यांचा विचार करायचा आहे. आज क्रांतीज्योती सावित्री ज्योती फुले म्हणजे शिक्षणाची चळवळ ज्यांनी चालवली, ज्यांच्यामुळे तुम्ही शिकलात, आज त्यांची जयंती आणि त्याच दिवशी तुम्हा सगळ्यांना व्यासपीठ द्यायचं काम किरण भाऊने केलंय. एकदा मनापासून दोन्ही हात वर करून जोरदार टाळ्या सगळ्यांच्या आदरणीय किरण भाऊंसाठी वाजू द्यात. आणि किरण भाऊला सांगेल, येत्या काळात या टाळ्याचं रूपांतर तुमच्या पाठीशी उभा राहणार आहे. ज्यांच्या पाठीशी महिला उभा असतात, ज्यांच्या पाठीशी घरातील ही माऊली उभं राहते, त्यांचा विकास, प्रगती सगळं काय तुमच्या मनासारखं होणार आहे. माऊली, मला वाटतं एकदा एकदा सगळ्यांचा आवाज, आपण सगळ्यांचा आवाज एकदा ऐकूयात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता ज्या घोषणा मी देणार त्यावेळेस दोन्ही हात वर करायचे. ओके, रेडी? किरण भाऊ तुम आगे बढ़ो हम तुम्हारे, किरण भाऊ तुम आगे बढ़ो हम तुम्हारे. क्या बात है किरण भाऊ, आज ठरलं की तुमच्या मनातल्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या आज शेतकरी कामगार पक्ष कोळा जिल्हा परिषद गटातून या सगळ्या माता माऊली पूर्ण टायमिंग स्मोक द्या, सगळं टायमिंग द्या. आता दोन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आ जमाने में कहा टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में वो साईं बिगड़ी हुई तकदीर बनती है. मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे ओ साईं राम, मेरे सर पे हो मालिक सदा तेरा हाथ रहे. साई बाबा तू हमेशा मेरे साथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे. शिरडी वाले तू हमेशा मेरे साथ रहे.
सगळ्यांचे टाळ्या दोन्ही हात वरती.
सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा डोल घुमू लागला. आमच्या खोला डोबाचे. सनईचा सूर कसा वाऱ्याने धरला, ढगांचा डोल घुमू लागला. विजेचा ताशा कसा कडकड कडाडला, पाऊस
फुलाचा वर्षाव स्वागताला.
हे पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला.
आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला
आला आला आला माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला.
आला. सगळ्यांचे टाळ्या दोन्ही हात वरती.
हो मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप, मंगलमयान तेजपुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप.
करुणा सागर चैतन्याचे ओंकार स्वरूप.
दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख,
दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख.
चिंतामुक्त होऊन मिळे खरे सुख.
चिंतामुक्त होऊन मिळे खरे सुख.
त्याच्या दर्शनाने राणी जीव माझा वेडा झाला.
आला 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 माझा गणराज आला, आला आला
आला माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला माझा
आला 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 माझा गणराज आला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती घालीन
मोरया, मोरया. चांगल वंदेर चरण
चरण डोळ्याने पाहिल रूप तुझे, प्रेमे आलिंगनानंद देव वाळील मने नमा, त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव
पूजिन त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या त्वमेव, त्वमेव सर्वं कायेन वाचा तुझ्या प्रकट स्वभाव करोणि यज्ञं सकलं नारायणाची समर्पया.
कायेन वाचा मनसेन्द्रदेव तुझ्या स्मरावा प्रकट स्वभावा करोमि यज्ञं सकल नारायणासी. कृष्ण
हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सर्व मंगल मांगल्ये शिव सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब. चला एकदा सगळ्यांचा आवाज ऐकू आणि सुरुवात करूया सन्मान स्त्री शक्तीचा सोहळा आनंदाचा. ज्यांनी ड्रोन हवेत घेतले त्यांना विनंती, ड्रोन पाच मिनिटं वरतीच ठेवा, मी आता खाली जाणार आहे ड्रोन वाले दादा. ओके, तर आधी एकदा सगळ्यांचा आवाज ऐकू आणि सुरू करूया आजचा होम मिनिस्टर. सगळे रेडी? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आणि हा आवाज देताना हात वर करायचा. ओके, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. यस सह्याद्री, काय सांगशील आज आपल्या लाडक्या आमदारांच्या वाढदिवसानिमित्त किरण भाऊ पांढरे आणि मित्र परिवाराने हा कार्यक्रम ठेवला?
हम्म
येस, ट्रॅक काढून ठेवा.
खूप छान वाटतंय. खरं महिला म्हणायला गेलं तर आता प्रश्न असा पडलाय, गावात कोण राहिलंय का नाही, कारण सगळेजण इकडे आलेले आहेत आणि बऱ्याच जणींचे मिस्टर सगळे आलेलेच आहेत तिथं.
अच्छा, हा हा अच्छा, स्व म्हणजे पूर्ण शेतकरी कामगार पक्ष जिल्हा परिषद कोळा गट, या कोळा गटातील आलेल्या सगळ्या माता माऊलींचं मनापासून स्वागत आहे.
हम्म
खऱ्या अर्थानं आज जयंती आहे क्रांतीज्योती, हा, आणि त्या जयंतीच्या महोत्सवाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.
सावित्रीबाई फुलेंची. हो
कारण की आज जी लेक शिकली आहे किंवा महिलांना व्यासपीठ खऱ्या अर्थानं पहिलं आणि शाळा शिकायचा अधिकार त्यांनी दिला, त्यामुळं खऱ्या अर्थानं एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी पण वाजवूयात की तुम्ही आज बाहेर पडू शकलात, त्यालाही कारण ते आहे. ओके, महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले.
हो
तर ओके, तर सह्याद्री, आधी आपण होम मिनिस्टरचं वातावरण तयार करूया.
बरोबर.
कारण काय झालंय आता एवढी गर्दी, एवढे यांच्या डोक्यात बरेच विचार चालू असतात.
हो ना.
काय काय विचार असतात त्यांच्या डोक्यात?
दार बंद केलं का, खिडकी बंद केली का, गॅस बंद केला का, नवरा आला का, जेवला का, मी कशी दिसते, साडी कशी दिसते, गाडी मला भेटेल का, भाऊजी काय म्हण, स्टेजवर जाऊ, दम लागला.
बरेच विचार यांच्या डोक्यात असतात.
हम्म
तर ते विचार निघून जाण्यासाठी आणि होम मिनिस्टरच्या वातावरणात येण्यासाठी आधी एक मी गाणं लावेल, मी खाली जातोय, गाण्यासोबत सगळ्या वहिनींनी मनापासून ए थांब ना, थांब ना सोन्या, गाण्यासोबत दोन्ही हात वर करून प्रत्येकीने खणखणीत टाळ्या वाजवायच्या.
हम्म हो
जर कुणी डान्स केला, मला वाटलं छान करतात आहे, त्यांना पैठणी साडी लगेच बिंदास, काय नाही, मस्त. अगं तुम्हाला एक सांगतो, तुम्ही मला तुमचा मुलगा समजा, भाऊ समजा, काय दीर भाऊजी काय समजा ते समजा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा माऊली, आयुष्याचा वन्स मोर नाहीये, संधी रोज रोज मिळत नाही. आज संधी मिळाली आहे आणि त्या संधीचं सुवर्ण करून घ्यायचं आपण सगळ्यांनी, तेवढ्यासाठी आजचा हा कार्यक्रम आहे. आता मी खाली येतोय, गाण्यासोबत मस्त दोन्ही हात करून प्रत्येकाने टाळ्या वाजवायच्या, गाण्यासोबत डान्स केला तरी काय अडचण नाही.
चालेल.
चलो म्युझिक, दोघं चला प्ले कर,
चला सगळ्यांचे दोन्ही हात वरती, जोरदार टाळ्या.
सगळे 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 फक्त तू कॅमेरा मोबाईल घेऊन खाली. ते भारीच असतोय नजारा सह्याद्रीच्या भारीच असतोय ना हात वरती. कसं उडतंय धुराळा. Three four. Yes Sahyadri, या शिवा तू जाऊन झोप बाळा आता निवांत.
हो,
पाणी बॉटल घेऊन जा दोन तीन
बेस वाढवा याचा जरा, बेस दादाचा बेस वाढवा ना, बेस.
कॅलेंडर पाणी बॉटल दे त्याला, चार पाच दे त्याकडे. ओके सह्याद्री दादा, साऊंड भारी लावलाय, फक्त बाहेर म्युझिशियनचा पॅड कमी पडतोय आउटसाईडला.
हो हा हो,
येस सह्याद्री, आता तर वातावरण झालंय, मला वाटलं नव्हतं की डान्स करतील, पण सगळ्यांनी भारी डान्स केला.
सगळं झालं. विषय का?
इथे ज्या माऊलींनी सुरुवात केली त्यांना माझ्याकडनं बक्षीस आहे तुम्हाला. सुरुवात तुम्ही केली म्हणून तुम्हाला बक्षीस. आता मला सांग, सुरुवात या बाजूने करायची का या बाजूनं?
हे बघ, मला असं वाटतंय, थांबा नंतर वाटतो द्या.
पुरुष मंडळींना विनंती, हा कार्यक्रम महिलांचा आहे, तुम्हाला संधी आहे, मस्त बसा, आनंद घ्या. पोलीस बांधव पण मदतीला आहेतच आपल्या, प्लीज बसून घ्या, उठू नका, त्यांना जगू द्या आजचा दिवस सर्व.
आता आलेल्या पाहुण्यांनी आपल्याला सांगायची गरज नाही पडली पाहिजे. कार्यक्रम तसं जर पाहिलं तर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम पाहता, फक्त महिलांसाठी हा कार्यक्रम राखीव असतो. आपण आलोय इकडे कोणालाच अलाउड नाही, आपण सर्वजण बाहेरच्या बाजूला. आपले महाराष्ट्र पोलीस बांधव देखील आहेत, त्यांनाही सहकार्य करा. फक्त ही चार ते पाच वर्षाची मुलं आहेत ते फक्त इथं बसतील, बाकीचे सगळे बाहेरच्या बाजूला जावा. आणि जर आवाज करायचा नसेल तर मग इथंच बसा. तुमचा शब्द आहे का आवाज नाही करणार ना? हा, फक्त जागेवरती बसा, कार्यक्रम डिस्टर्ब करू नका. अगदी तीन तासाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रम मुळात महिलांसाठी कार्यक्रम आहे, परंतु आपण आलायत, आपलं स्वागत आहे. शांत बसा आणि कार्यक्रम ऐका. श्रीमंत सरगर आणि सोमनाथजी माने खास मुंबईवरून आज क्रांतीनानाचा कार्यक्रम आहे म्हटल्यावर ते सुद्धा आज उपस्थित राहिले होते, त्यांचेही आम्ही सहर्ष स्वागत करतो.
आता करू सुरुवात.
येस येस सह्याद्री, आता मला सांग, सुरुवात या बाजूने करायची का या बाजूने करायची?
हो, हे बघ.